मंडळी, आजही नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट सिनेमाचा शेवट आठवला की अंगावर काटा उभा राहतो. निव्वळ प्रेम करणाऱ्या दोन जीवांनी सगळ्या समाजाविरुद्ध जाऊन आंतरजातीय विवाह केला म्हणून आर्चीच्या घरच्यांनी रागात परशा आणि आर्चीची निर्घृण हत्या केली. तो सिनेमा होता म्हणून लोकांनी तेवढ्यापुरतं वाईट वाटून घेतलं. त्यानंतर तशा प्रकरणांना वाचा फुटेल आणि लोकांचे डोळे उघडतील अशी आशा होती. पण त्यानंतर आजही समाजात आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाहाच्या रागातून हत्या व्हायचं प्रमाण घटलेलं नाहीये, खास करून मराठवाड्यात. मागच्या वर्षी छत्रपती संभाजीनगरमध्ये आंतरजातीय प्रेमातून किशोरी थोरे या मुलीची तिच्याच आई आणि भावानं हत्या केली होती. आणि काल सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्येच मुलीच्या बापानं व चुलत भावानं आंतरजातीय लग्नाचा राग डोक्यात धरून नवऱ्या मुलाची हत्या केली आहे. मुलीच्या आनंदापेक्षा जातीला मोठं समजणाऱ्या बापानं स्वतःच्या हातानं मुलीचं कुंकू पुसलं आणि घटना ऐकून सबंध मराठवाडा सुन्न झाला. नेमकं काय घडलं अमित साळुंकेसोबत, कसा त्याचा आणि विद्याच्या प्रेमाचा दुर्दैवी शेवट झाला, काय आहे छत्रपती संभाजीनगरचं ऑनर किलिंग प्रकरण, याचा वेध घेणारी ही थरारक घटना. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरानगर भागात राहणारे amit salukhe आणि विद्या कीर्तिशाही हे लहानपणापासूनचे मित्र. दोघांची घरं ही जवळजवळ, त्यामुळे लहानपणापासून सोबत खेळले, बागडले आणि त्यांच्यातली मैत्री अधिकच घट्ट झाली. इतकी की पुढं त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्यांचं त्यांनाच कळालं नाही. पण दोघांची जात वेगळी असल्यानं त्यांच्या घरच्यांचा त्यांच्या प्रेमाला विरोध होता. दरम्यान तरीही त्या दोघांनी नातं पुढं नेत लग्न करायचं ठरवलं, पण त्यांच्या आंतरजातीय लग्नाला कुटुंबाचा विरोध होता. पण म्हणतात ना, प्रेम जाती धर्म गरीब श्रीमंती अशा बाउंड्र्या मानत नाही. दरम्यान दोघांच्याही घरच्यांचा विरोध पत्करून त्यांनी गेल्या एप्रिल महिन्यात पळून जाऊन लग्न केलं. लग्न केल्यानंतर ते काही काळ बाहेर राहिले. पुढे अमितच्या कुटुंबाने दोघांच्या नात्याला आणि लग्नाला स्वीकारलं आणि ते दोन मे रोजी घरी परतले. त्यानंतर अगदी गुण्या गोविंदानं त्यांचा संसार सुरू होता. अमित एका खाजगी कंपनीत काम करायचा. आता सगळं सुरळीत होईल असं दोघांनाही वाटलं होतं, पण त्यांनी पळून जाऊन केलेलं लग्न विद्याच्या घरच्यांना अजिबात आवडलं नव्हतं. तिच्या कुटुंबियांच्या मनात अमितबद्दल राग धुमसतच होता. विद्याचे वडील गीताराम भास्कर कीर्तिशाही व तिचा चुलत भाऊ आप्पासाहेब अशोक कीर्तिशाही हे सतत अमितला येता जाता जीवे मारण्याच्या धमक्या द्यायचे. दरम्यान चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी चौकात बोधिवृक्षाखाली उभा असताना विद्याचे वडील आणि तिच्या चुलत भावानं राग डोक्यात ठेवून अमितवर चाकून जीवघेणा हल्ला केला. त्या हल्ल्यात त्याच्या पोटात चाकू खोलवर वार घुसल्यामुळे अमित जागीच खाली कोसळला.
पुढे लाईट नसल्यामुळे रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत मारेकऱ्यांनी तिथून पळ काढला. त्यानंतर उपस्थितांपैकी काही जणांनी अमितला तात्काळ घाटी रुग्णालयात ॲडमिट केलं. तेव्हापासून आत्तापर्यंत त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र बारा दिवसांनंतर म्हणजेच काल सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अमितची मृत्यूशी सुरू असलेली झुंज संपली. गुरुवारी उपचारादरम्यान अमितचा मृत्यू झाला. पुढे त्या प्रकरणी पोलिसात गुन्हा नोंद झाला आणि ऑनर किलिंगच्या या घटनेनं sambhajinagar शहरासह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. दरम्यान त्या प्रकरणातील मुख्य आरोपी मुलीचे वडील गीताराम कीर्तिशाही आणि मुलीचा चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही हे दोघेही सध्या फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेण्यात येत आहे. मंडळी, विशेष म्हणजे अमितवरील जीवघेण्या हल्ल्याला बारा दिवस उलटून गेले तरी जवाहरनगर पोलिसांनी त्यांना अटक न केल्यानं अमितची पत्नी विद्या आणि अमितच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला आहे. जोपर्यंत अमितच्या मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेत त्यांच्या कुटुंबियांनी जवाहरनगर पोलीस ठाण्यात काल ठिय्या मांडला होता. रात्री उशिरापर्यंत अमितचे घरचे लोक आणि नातेवाईक पोलीस ठाण्यात ठाण मांडून होते आणि त्यांनी पोलीस खातं मारेकऱ्यांना अटक करण्यात निष्काळजीपणा करताय असा आरोप केलाय. दरम्यान अमितचा सासरा गीताराम व मेहुणा आप्पासाहेब यांच्या व्यतिरिक्त आणखी पाच ते सहा जणांनी अमितवर हल्ला केला असंही त्यांनी पोलिसांना व माध्यमांना सांगितलं. आता पोलिसांनी आरोपींना पकडण्यात दिरंगाई का केली याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत. पण वेगवेगळ्या संघटनांनी आता अमितच्या मारेकऱ्यांना पकडून त्याला न्याय द्या अशी मागणी केली आहे. मंडळी, घटनेनंतर विद्यानं घडलेला प्रसंग जेव्हा माध्यमांना सांगितला तेव्हा उपस्थितांच्या डोळ्यात पाणी दाटून आलं होतं. सेम अशीच केस मागच्या वर्षीही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली होती. फक्त त्यावेळी आई आणि सख्या भावाने मुलीची हत्या केली होती. तेव्हा नेमकं काय घडलं होतं तर ऐका. गोयगाव येथील रहिवासी असलेल्या किशोरी उर्फ कीर्तीने अविनाश संजय धोरे याच्याशी जून दोन हजार एकवीसमध्ये प्रेमविवाह केला होता. त्या प्रेमविवाहाला घरच्यांचा विरोध होता कारण त्यांची जात. त्याचाच राग मनात धरून कीर्तीची आई आणि तिच्या लहान भावानं तिच्या हत्येचा कट रचला. त्यानुसार अविनाश आणि किशोरी राहत असलेल्या लाडगाव शिवारात आई आणि तिचा भाऊ गेला होता. पुढे किशोरीची आई आणि भावानं मिळून किचनमध्ये जात कोयत्यानं तिची निर्घृण हत्या केली होती. आईनं कीर्ती उर्फ किशोरीचे पाय धरले तर भावानं तिच्या मानेवर कोयत्यानं सपासप वार केले. जोपर्यंत शिर धडापासून वेगळं होत नाही तोपर्यंत भाऊ बहिणीच्या मानेवर वार करतच राहिला आणि शिर धडापासून वेगळं केल्यानंतर त्यानं शिर हातात घेऊन त्यासोबत सेल्फी देखील काढला होता. पाच डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी ही घटना घडली होती. त्या प्रकरणात आरोपी आई आणि भावाला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
मंडळी, नोंद झालेल्या आणि न झालेल्या अशा कितीतरी घटना अलीकडच्या काळात घडलेल्या आहेत. एकीकडं आंतरजातीय विवाहासाठी शासनाकडून आर्थिक मदत केली जाते, मानवता हाच एक धर्म मानून सामाजिक समता व समतोल साधण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय. मात्र जातीव्यवस्था आणि धर्मव्यवस्थेला चिकटून आजही लोक एकमेकांचं रक्त सांडायला मागं पुढं पाहत नाही आहेत. असो, आता फरार आरोपींना पोलीस तातडीनं अटक करतील अशी आशा आहे. बाकी जे अमित सोबत घडलं, विद्याचा संसार प्रेम उद्ध्वस्त झालं, तिनं तिच्या जीवाभावाचा माणूस आणि एकमेव आधार गमावला, हे कुणाच्या इज्जतीपेक्षा इभ्रतीपेक्षा कमी मोलाचं आहे का? अजून किती जणांचं रक्त सांडल्यानंतर जात धर्माच्या नावाखाली होणारी कत्तल थांबणार आहे? या सगळ्याचा आपण समाज म्हणून विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.